आणखीन एक असं वक्तव्य केलंय आपल्या वक्तव्यानंतर की आता raj thackeray यांच्या विरोधात आंदोलन करू नका, गरज पडली तर मी मुंबईला जाऊन राज ठाकरेंची गचुंडी पकडेन.
गचुंडी?
हा,
अच्छा, हे त्यांचे शब्द आहेत का तुम्ही कोणी भरले?
त्यांचे शब्द आहेत.
अच्छा, मग मी त्यांच्याशी भेटल्यावरती बोलीन त्यांच्याशी.
सर, आरक्षण या मुद्द्यामुळे
एक मिनिट, पहिली गोष्ट मला पूर्ण तर करू देत रे.
खरं खरं.
एकाने एक प्रश्न विचारल्यावरती लगेच दुसरा काय प्रश्न विचारताय? हां, त्याच्यात ते काय बोलले?
हां, गचंडी. गचंडी.
मुळात पहिली गोष्ट लक्षात घ्या, हे काही त्यांनी पाठवलेली माणसं नव्हती, बरोबर आहे? आणि ती कोण माणसं होती हे मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना. आपण का परत तेच तेच बोलतोय? मी बसलोय म्हणून तेच तेच विचारताय का तुम्ही?
नाही नाही, त्यांनी नाही, त्यांचं आजचा
की प्रश्न संपलेत? म्हणजे झालं, आता संपला विषय. मी मगाशी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे त्यांची माणसं नव्हती. हे काय त्यांच्या बरोबरचे आंदोलनकर्ते नव्हते. हे शरद पवार आणि उद्धव ठाकरेच्या बरोबरची माणसं आहेत ही. त्याच्याबद्दल काय बोलायचं मगाशी बोललोय मी.
सर, अशा परिस्थितीमध्ये आता आपण मग पुढे जायचं कसं?
ते का बोलत नाहीत?
कारण हे जर त्यांचा जर दंगल घडवण्याचा कट आहे किंवा या सगळ्या जाती द्वेष वाढवायचा प्रयत्न आहे, अशा परिस्थितीत काय केलं पाहिजे?
बघू आता. हां, तुम्ही सगळे चांगले पत्रकार आहात असं मी समजतो.
नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.